नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, ज्यांना ऑफलाईन बॅच लावायची असेल त्यांनी खालील पत्त्यावर संपर्क साधावा. आपला क्लासचं नाव आहे Dream Makers Academy, धोबी समाज हॉल, प्रांत ऑफिसच्या मागे, म्हसावद रस्ता, एरंडोल, जिल्हा जळगाव. आपल्या ऑफलाईन बॅचेसमध्ये मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता तसेच इंग्लिश ग्रामरची तयारीसुद्धा करून घेतली जाते. तर चला सुरू करूया आपल्या या लेक्चर. मित्रांनो, बघा, आपण महाराष्ट्रातील सर्व प्रमुख घाट बघतोय. आता बघा, कोल्हापूर पणजी मार्गावर फोंडा घाट आहे. सावंतवाडी बेळगाव मार्गावरती आंबोली घाट, कोल्हापूर रत्नागिरी आंबा घाट, कराड चिपळूण कुंभार्ली घाट, नाशिक मुंबई थड घाट, थड घाटाला दुसरं नाव कसारा आहे. पुणे मुंबईमध्ये बोरघाट, पुणे सातारा खंबाटकी घाट. आता पुढचे अजून आहे पुणे बारामती दिवा घाट, करंजखेड चाळीसगावमध्ये म्हैस घाट लागतो. कन्नड चाळीसगावमध्ये औट्रम घाट लागतो. कोल्हापूर राजापूर मार्गावर अणुस्कुरा घाट लागतो. वाई महाबळेश्वर मार्गावर पसरणी घाट लागतो. पुन्हा नाशिकमध्ये चंदनपुरी घाट लागतो. बोर महाडमध्ये वरंधा घाट लागतो. पुणे रायगडमध्ये भीमाशंकर घाट लागतो. कोल्हापूर कुडाळमध्ये हनुमंत घाट लागतो. अहमदनगर कल्याणमध्ये माळशेज घाट लागतो. रत्नागिरी रायगडमध्ये केळशी घाट लागतो. महाबळेश्वर महाडमध्ये पार घाट लागतो. पुणे सातारामध्ये कात्रज घाट लागतो. हे आपण महाराष्ट्रातील प्रमुख सर्व घाट बघितलेले आहेत. मित्रांनो, याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. सर्व घाट आपण इथं कव्हर करून टाकले. आणि याच्यानंतर आपलं लेक्चर राहणार आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध फळे आणि त्यानंतर महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. हे पण आपण लहान लहान टॉपिक प्रत्येक व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. हे पण मित्रांनो, तुमचे लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन राहतं, म्हणून आमच्या व्हिडिओला नेहमी सबस्क्राईब करत चला आणि लाईक करत चला. धन्यवाद.